स्वागत आहे परत एकदा सर्वांचं आपल्या आवडत्या चॅनलवरती. तर ज्या ठिकाणी आपण जे आहेत ते प्रश्न किंवा एक्झाम डेट त्या ठिकाणी आलेली आहे, सर्वांना माहिती असेल. सो त्याला अनुसरून महत्त्वाचा भाग असणारा जो औषध निर्माताचा तो म्हणजे तांत्रिक प्रश्नांचा आहे. तर तांत्रिक प्रश्नाचा ठोकळा ऑलरेडी आलेला आहे. मी सकाळी अपडेट दिली होती, ज्यांनी कोणी परचेस केली नसेल करून घ्या. खाली माझा क्रमांक आहे डिस्क्रिप्शनमध्ये आणि ज्यांनी ऑलरेडी टेस्ट सिरीज वगैरे जॉईन केलेली आहे बॅच वगैरे, सो त्यांनी फक्त टेक्स्ट करून तो हस्तगत माझ्याकडून करून घ्या. तर आज आपण काय करणार आहोत की त्याच ठोकळ्यातले महत्त्वाचे महत्त्वाचे असे एक जवळपास जेवढे होतील तेवढे एक अर्धा तास डेमो क्लास असेल की कशा पद्धतीचे हे प्रश्न असतात, तुम्हाला कितपत पाठ आहेत हे माहिती करून घेण्यासाठी हे लेक्चर असणार आहे. आणि इथं सहसा परिपूर्ण भाग कव्हर करणं अशक्य आहे, त्यामुळं परत परत सांगतोय, जे टेक्निकलचा ठोकळा आहे तो आत्ताच घ्या आणि आजपासून वाचायला सुरुवात करा. टेक्निकलचे आणि नॉन टेक्निकलचे ऑलमोस्ट एक चार हजारच्या जवळपास का साडेतीन हजार क्वेश्चन्स आहेत. सो ते काय करा, आत्तापासून तयारीला करा, म्हणजे परीक्षेपर्यंत बऱ्यापैकी सगळी तयारी होऊन जाईल. तर वेळ न गमावता सुरू करूयात. पहा, हां, आता सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे काय, सो ज्यांना कुणाला हवं असेल त्यांनी काय करा, माझा हा क्रमांक आहे, या नंबरवरती संपर्क करून द्या. ओके, हां, मी तुम्हाला सांगतो, हा माझा क्रमांक आहे seven six two zero one seven four three nine six. Okay, हां, टेक्स्ट करा, जमलं तर कॉल करू शकता, काही विषय नाही, बट आत्ता सध्या टाळा. तर बघा, आता ॲज it is पहिला प्रश्न बघा. आणि सगळ्यात महत्त्वाचं तुम्हाला सांगतो की टेक्निकलवर थोडं जास्त भर द्या आणि नॉन टेक्निकलचे कसं चार विषय आहेत ना, हां, त्याच्यापेक्षा टेक्निकलचा जो विषय आहे तो लवकरात लवकर क्लिअर करण्याचा प्रयत्न करा. हां, चला, असो, पाहूयात पहिला प्रश्न. ॲज it is सगळ्यांनी उत्तरं वगैरे द्यायची आहेत. हां, चला, लिंक ओपन होत नाही, डी एम आरची हेल्प कशासाठी ओपन करताय लिंक डी एम ई आरची? आत्ता सध्याला काही काम नाही पडणार तुम्हाला. ओके, एक्झाम कितीला आहे? एक्झामचं एकोणीस सप्टेंबरपासून सुरू आहेत ना एक्झाम. हो, असो, आता माझ्या मते थोडं फास्टच जाऊयात. चला, जॉईन होणारे होतील, काही विषय काही डाऊट असतील तर कळवा. हां, लिंक ओपन करून आत्ता सध्याला काही हॉल तिकीट वगैरे आलेले नाहीत, काळजी नका करू. सो ॲज it is. चला, पाहूयात पहिला प्रश्न काय म्हणतो. चला, काय दिलं की हां, Of the intravenous drugs is always. हां, फास्टमध्ये उत्तरं वगैरे कमेंट करा. आता ते जॉईन होणारे होतील आणि काय फक्त उत्तरं टाकून. हां, आता हे कशा पद्धतीचा ठोकळा वगैरे आहे हा कळू द्या तुम्हाला. आता याच्यामध्ये ऑलमोस्ट जर बघायला गेलं तर पंधराशे क्वेश्चनच्या जवळपास एकत्रितच आहेत. जवळपास साडेतीनशे पेजेसचा ठोकळा आहे हा. हा, ज्याच्यामध्ये बऱ्यापैकी बरंच काही कव्हर केलं आहे त्याच्यामध्ये. आणि अजून एक सांगतो, एकाच ठिकाणाहून सगळं कव्हर होईल याची अपेक्षा बिलकुल बाळगू नका, परत परत सांगतोय. चला याच्यामध्ये बघा तर हां, Bioavailability of intravenous drug is always. तर याच्यामध्ये बघा याची जी आहे ते पर्सेंटेज वगैरे जर बघायला गेलं तर किती जवळपास हे हंड्रेड पर्सेंट, लक्ष ठेवा, हंड्रेड फर्स्ट फर्स्ट. आता ते सगळं डिटेल तुम्हाला तिथं मिळून जाईल. हे बघा अशा पद्धतीनं त्या ठिकाणी दिलेलं आहे, पाहून घ्या तुम्ही. हां, इथं I V route directly delivers drug into systematic circulation, hence absolute bioavailability किती हंड्रेड पर्सेंट असते त्याची. ओके, हा नोट डाऊन करून घ्या. हा, आता ते ऑफलाईन व्हिडिओज टाकण्यापेक्षा आज सरळ हेच घेतलं असो, आलं लक्षात? ते नोट डाऊन करून घ्या. आणि अशा पद्धतीने खालीसुद्धा काही प्रश्नांचं एक्सप्लेनेशनसुद्धा दिलेलं आहे. हे अशा पद्धतीने एक्सप्लेनेशन म्हणजे काय, याच्यावर आधारित जरी तुम्हाला दुसरा प्रश्न आला टेक्निकलचा तो तुम्हाला कव्हर अप करायला मदत होईल. ओके, हां, परत पुढं काय दिलं, which dosage form of design for control release of drugs अशा पद्धतीने विचारलंय. तर याचं उत्तर काय असेल कमेंट करून द्या फास्टमध्ये. हो चला, हा पुढचे प्रश्न वगैरे तुम्हाला येत जातील, काळजी नका करू. ओके, हां, काय दिलंय पहिला प्रश्न, ए सॉरी सेकंड प्रश्न आहे ना. हा फास्टमध्ये कमेंट करून द्या, जेवढं जास्त होईल तेवढं लवकरात लवकर कव्हर करूयात. तर बघा याचं उत्तर जर बघायला गेलं काय येईल, बऱ्याच जणांना वाटतं सस्टेन्ड रिलीज टॅबलेट येईल ना, फोर्थ फोर्थ नंबर. हे बघा सोपे सोपे प्रश्न जर तुम्ही चुका करत असाल तर तुमची अजून स्टडी खूप कमी आहे. हा हा आलं लक्षात. ओके, हां, अशा पद्धतीने आता ते का असतं सस्टेनेबल एस आर म्हणजेच ते रिलीज टॅबलेट वगैरे, dosage form maintain steady of plasma drug concentration, परत फॉर प्रोलॉग्ड ड्युरेशन वगैरे. हो, अशा पद्धतीने एक्सप्लेनेशनसुद्धा दिले, ते पाहून घ्या, हे तुम्हाला फार हेल्पफुल ठरेल. एवढंच सांगण्यासाठी हे लाईव्ह सेशन आहे. परत पुढं बघा, पुढचा प्रश्न काय म्हणतो, कमेंट करून द्या. हां, first pass metabolism mainly occurs in. हा सोपा प्रश्न आहे माझ्या मते, सगळ्यांना आला पाहिजे, काय येईलच. हां, काय येईल? हा लिव्हरमध्ये फर्स्ट हे as it is first pass metabolism. Okay, हां त्याच्यामध्ये येतो. हा आलं लक्षात. आता हे ॲज it is पाहून घ्या. इथं काय दिलं आहे? ड्रग ऑब्झर्व. आन्सर दिसत नाही सर अगोदर. आन्सर कशाला? आन्सर ते तुमच्यासाठी सोडलेत ना, तुम्ही कमेंट करून द्या आन्सर. आन्सर इथं ऑलरेडी आहेत, नंतर ते हाईड करत आहे. ओके, म्हणजे तुमची कितपत स्टडी आहे, हे तुम्हाला उपयोग पडेल का, हे सगळं तुम्हाला त्या ठिकाणी कळेल ना, हे कळणं महत्त्वाचं आहे. असो, परत पुढं काय दिलं पाहून घ्या, प्रश्न वगैरे वाचा, वाटल्यास तुमच्यापर्यंत प्रश्न येईलच, डो सो don't वरी. हां, tetracycline group of antibiotic is हां कॉन्ट्रिकेटेड इन, अशा पद्धतीनं. चलो, आन्सर दिसत सर अगोदर. हां, ते असू द्या, तर असेल तर अथवा रॅपिड फायरच ठेवूयात, असू द्या, मीच उत्तरं शेअर करून देतो तुम्हाला सगळे. तरीही तुम्ही सांगण्याचा प्रयत्न करा जमलं तर. म्हणजे काय, हां याच्यामध्ये काय येईल? प्रेग्नंट वुमन अँड चिल्ड्रन त्या ठिकाणी येईल ना? हो असेल, इथंच आहेत उत्तरं. जस्ट तुमची तेच प्रॅक्टिस वगैरे कितपत झाली बघत होतो. हे अशा पद्धतीचे प्रश्न करा जमलं तर, जेवढं जास्त होईल तेवढं. ओके, चला, पुढचा प्रश्न काय असेल? हां, which of the following is a bacterial हां बॅक्टेरियल हां अँटीबायोटिक. ओके, हां असो, याच्यामध्ये बघा हे ॲज it is तेच सांगतोय ना, तुम्ही सेलरला बोलून घ्या, नंबर तुम्हाला ऑलरेडी दिलं आहे, त्यामुळे परत परत इथं नका विचारू, इथं तुम्हाला इन्फॉर्मेशन दिली जाणार नाही प्राईस डिटेल वगैरे, कारण का त्याच्यामध्ये प्राईस कमी जास्त आहे. आता डिस्काउंट चालू आहे, परत पुढं डिस्काउंट राहणार नाही, असा प्रॉब्लेम येऊ शकतो. सो that's why इथं करेक्ट असे प्राईस वगैरे सांगू शकत नाही. ओके, हां चला, काय आलं उत्तर, कोणाचं काय आलं उत्तर? तर इथं जर बघायला गेलं तर पेनिसिलिन त्या ठिकाणी योग्य उत्तर आहे. ओके, हां परत पुढं बघा. हां, dose of drug required produce a desire effect in a fifty percent population is called, त्याला काय म्हणतात बघून घ्या. हे ॲज it is जे महत्त्वाचे महत्त्वाचे आहेत ते सगळं पहा. आणि सगळ्यात महत्त्वाचं तुम्हाला एक सांगतो, आता जास्तीत जास्त तुम्हाला एवढंच करायचं आहे, जेवढं जास्त होतील ना तेवढं तुम्ही काय करा, सगळे प्रश्न सराव करा, सराव. ओके, आता जास्तीत जास्त नॉन तांत्रिकचा सराव करा, नॉन तांत्रिक. आता माझ्याकडे नॉन तांत्रिकचे टी सी एसचे स्पेशल काढलेले आहेत, नॉन तांत्रिक आहेत, तांत्रिक तर इथं पाहतच आहात कशा पद्धतीचे आहेत. ओके, हां, तर या सगळ्या प्रश्नांचा काय करा, जेवढं जास्त होईल तेवढं सराव करा. परत परत सांगतोय, ज्यांना कोणाला हवं असेल त्यांनी या क्रमांकावर संपर्क करून द्या. ॲज it is जेवढे जास्त होतील तेवढे प्रश्न माझ्याकडून हस्तगत घ्या. हे सगळे एक्सपेक्टेड आहेत, खूप साऱ्या एक्झाममध्ये आलेले आहेत. परत अजून मगाशी पंधरा ते वीस दिवस झालं याच्यावर आम्ही रिसर्च केले, खूप साऱ्या एक्झाममधले सुद्धा क्वेश्चन याच्यामध्ये कलेक्ट करून टाकलेले आहेत. एकत्रित स्वरूपात फक्त आणि फक्त एकाच परीक्षेला नाही, तर जेवढ्या काही तुम्ही महाराष्ट्रातल्या फार्मसीच्या किंवा फार्मसी ऑफिसर म्हणा, फार्मसिस्ट म्हणा, एक्झाम वगैरे देत असाल तर त्या सर्व एक्झामला तुम्हाला उपयोगी पडणार आहे एक तांत्रिक ठोकळा आहे. ओके, हां, असं नाही की फक्त एकाच एक्झामसाठी मर्यादित असेल, सगळ्या एक्झामसाठी हे तुम्हाला उपयोगी पडेल. असो, याचं उत्तर काय दिलं आहे? हां, चला कमेंट करून द्या. याला काय म्हणतात? E D. Okay, चला, हे अशा पद्धतीने ई डी फिफ्टी त्याला आपण म्हणतो. ओके, हा इसेन्शियल ड्रग. आता याच्यामध्ये ई डी फिफ्टी, ओके चालेल. हो, ॲज it is हे सगळं नोट डाऊन करून घ्या. आता इथं सगळं कव्हर करणं अशक्य आहे, सरळ सरळ सांगतो. आता याच्यामध्येच पंधराशे ऑलमोस्ट क्वेश्चन आहेत. चला पुढं काय दिलं? The adverse effect of aminoglycosides, ते प्रोनाऊन्सिएशन ए डी आर विचारलं आहे आपल्याला, इफेक्ट्स ऑफ. ओके, तर करून द्या कमेंट ॲज it is. हां, ऑप्शन माझ्या मते एकत्रित नाही आहेत का? एक मिनटं, ते थोडं सेकंड पेजवर आहेत. आणि अजून एक सबस्क्राईब वगैरे करून घ्या, ऑलरेडी भाग खूप सारे अपलोड केलेत बरं यूट्यूबला. ओके, हां, आता त्यातलं ते सगळे कव्हर करणं अशक्य आहे, हे सगळे पाहून घ्या. एक मिनटं झूम इन करतो. The adverse adverse effect आता फक्त मी उत्तरच पाहतो, तुम्ही द्या. चला, काय असेल सातवा प्रश्न? सातव्या प्रश्नांचा बऱ्याच जणांना वाटतोय की बी वाला ऑप्शन बरोबर असेल. हां, चला बघा, ॲज it is. चालेल. हे ऑक्सिटिसिटी, परत न्यूरोफॉक्सिटी, परत पाहून घ्या. आता इथं असू द्या, उत्तर वगैरे बघण्यापेक्षा काय काही तुम्ही सांगा. असो, पाहून घ्या उत्तर वगैरे देण्यापेक्षा हे आपण नंतर काय सराव कशाला. हां, which route avoid the first pass metabolism? तर जे आहे ते बोथ बी आणि सी, सब बिलिंग्वल आणि त्यानंतर रेक्टल, हे सगळं काय अवॉइड वगैरे करतात. परत अजून बघा, हे ॲज it is explanation अशा पद्धतीनं दिलेलं आहे, ते सुद्धा पाहून घ्या. हां, हे इथल्या इथे इथल्या इथं आहेत. आता हे तुम्हाला सोपे वाटतात, बट प्रश्न लक्षात ठेवा, ॲज it is normal लेवलचेच विचारले जातात. तुम्ही काय असं म्हणजे ग्रुप सी किंवा ग्रुप बीची तुम्ही तयारी करत नाही, ग्रुप बीचं लेवलचं पद नाही, ग्रुप सीचं आहे, त्याच्यामुळं नॉर्मल लेवलचेच प्रश्न बघा. परत ए डी आर म्हटलं, which dose depend on and predictable is, अशा पद्धतीने विचारले. Drug reaction which is dose dependent. Okay, type A, type A, type A A D R is predictable from pharmacology. Okay, hypotension with the antihypertensive. परत which drug is contraindicated contraindicated is asthmatic patient, asthmatic patient वगैरे, तर प्रोपनालोल. हां, आता बघा, नॉन सिलेक्टिव्ह बीटा ब्लॉकर आहे काउजेस, हे अशा पद्धतीनं डेंजरस इन अस्थमा वगैरे. हे थोडं हे जरी एक्सप्लेनेशन याच्यावर सुद्धा प्रश्न तुम्हाला पडू शकतो, लक्षात ठेवा. त्यामुळे तुम्हाला काय एक्सप्लेनेशन दिलं आहे, काही प्रश्नांचं दिलेलं आहे, सगळ्या नाही आहे, बट जे महत्त्वाचे महत्त्वाचे वाटलेत त्यांचं दिलेलं आहे. यातून सुद्धा एखादा प्रश्न तुम्हाला निर्माण होऊ शकतो. ॲज it is हे सगळं तुम्हाला उपयोगी पडेल पुढं जाऊन. ओके, हां, बाकी असू द्या. आता जे कंटिन्यू वगैरे भाग आहेत ते आपण पुढं बघूयात. As it is चला, हे अशा पद्धतीचं हे अशा पद्धतीचं आहे. सो ज्यांना कोणाला हवा असेल कॉन्टॅक्ट करून द्या आणि सबस्क्राईब वगैरे केलं नसेल तर करून घ्या. इथंच मी थांबतो सध्याला. ओके, कारण का खूप जणांनी हे घेतलेलं आहे, सो त्यांना वाटायला नको हे ऑलरेडी पेड आहे, इथं फ्रीमध्ये देत आहेत म्हणून. ओके, हा एक डेमो क्लास वगैरे होता. तर अशा पद्धतीची ही पी डी एफ आहे, पाहून घ्या. हे खूप मोठ्या पद्धतीचे आहे बघा, इथं किती तीनशे त्रेसष्ट पेजेस आहेत, इथं पाहू शकता या कोपऱ्यामध्ये. ओके, हां, तीनशे त्रेसष्ट पेजेसची पी डी एफ आहे. टॉपिक वाईज का आहेत, बट टॉपिकचं नाव वगैरे दिलेलं नाही आहे, बट बघून घ्या. The most common adverse effect of opioids is अशा पद्धतीनं दिलं आहे, पाहून घ्या. हे ॲज it is खूप दर्जाचे प्रश्न आहेत बरं, हां तुम्हाला वाटतात. परत bioavailability is a list is in which route, त्या पद्धतीनं ओरल वगैरे पाहून घ्या. आता हे तुम्हाला फक्त डेमोसाठी दाखवत होतो की अशा अशा पद्धतीचा हा ठोकळा आहे आणि हा खूप महत्त्वाचा बनवलेला आहे, जे ग्रुप सीच्या लेवलचे प्रश्न आहेत. हां, which of the following statement about the zero order kinetics is true, हे अशा पद्धतीचे सुद्धा प्रश्न तुम्हाला विचारले जातील बरं. असं नाही आहे की तुम्हाला ॲज it is normal एक सोपे ऑप्शन येतील, सगळ्या पद्धतीचे आहेत. परत ॲक्टवर तुम्ही बोलताय, ॲक्ट नावाचा टॉपिकसुद्धा कवर केला आहे. Drug X has a high hepatic extraction ratio, which route shows maximum reduction in the viability, पाहून घ्या. हे ॲज it is सगळ्या प्रश्नांचा या ठिकाणी समावेश करण्यात आलेला आहे. एक वेळा संपर्क करून घ्या, बोलून घ्या, पटलं तर पहा. फक्त तुम्हाला इथं प्रश्नांचा दर्जा कळावा म्हणून ही लाईव्ह सिरीज आहे. सरळ सोप्या भाषेत सांगायला गेलं तर काय, हां महत्त्वाचं आहे, याच्यापासून कोणी वंचित राहू नये याच्यासाठी हे सांगतोय. आणि ज्यांनी ज्यांनी ऑलरेडी जॉईन केलं आहे त्यांना विनंती आहे की मला टेक्स्ट करून ती मिळवून घ्या. परत परत सांगतोय, हां परत परीक्षेच्या जवळजवळ एस एम एस नका करू, आत्ता करून घ्या. खूप सारे प्रश्न आहेत. बाकी भेटेन पुढच्या व्हिडिओमध्ये, पुढच्या भागामध्ये, जर जमलं तर पाहूयात. धन्यवाद.